काय टाकती बाळा तू बाहेर गवत? काय गड्या पोरीश्वर मज्जा नाही. जे नशिबात त्यांना मुली त्यांना खरंच ते मित्रांनो खूप नशीबवान आहेत. हो काय तीन नंबरची माझी मुलगी सहान हो का गावात पुढं मम्मी खराब ती या पोरी मागं नेऊन टाकते. त्या बाग ह्याने चकाचक करायला ठरवलेली दिसते आज. आई नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आमच्या आज बाग स्वच्छ करायचं काम चालू आहे. त्या तिकडं बागेसाठी आपल्या मसाला आणून टाकलेला आहे, म्हणजे बागेसाठी खत आणलेलं आहे मित्रांनो. एवढं दिलं या बागेने आपल्याला, एवढं दिलं, पहिल्या वर्षीची बाग आहे आज, त्यासाठी तर मित्रांनो केलं पाहिजे. तर खरं जर मित्रांनो पाहिलं रासायनिकचा वापर कमी केला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो भरदार असं शेणखत, पहिल्या तुम्हाला आठवतंय का आपले वडील आजोबा शेती करायचे पण खतावरती जोर जास्त द्यायचे, कारण शेणखत हे मित्रांनो खत हे सगळ्यात शेतीसाठी बेस्ट खत म्हणायचं आहे का नाही. तर तेच आपण तेच त्यांचंच वडीलधाऱ्यांचंच आपण ते पुढं वारसा चालवत आलो आणि शेणखतावरती जोर केलेला आहे. आपण ह्या बागेला कमीत कमी अजिबात वॉटर सोल्युबल देत नाही, एकदम झिरोमध्ये वॉटर सोल्युबल. काल त्या दिवशी तेरा तेरा आणि ह्युमिक, आत्ता ह्याला शेणखत भरून घ्या मी तावात, म्हणजे बागेमध्ये स्टोरेज तयार करणार आहे. एप्रिल आपल्याला बाग छाटायची मित्रांनो. एकदम छान असं मित्रांनो सेटिंगचं तर नाद करायचं नाही. आणि हो का तुम्हाला सांगायचं राहिलं, तुम्ही माणसाला दादा माल ते दिवशी माल आपण तोडला पंचावन्न बॉक्स पाचशे पन्नास किलो पाठीमागच्या दाखवले तुम्हाला ह्याच्यामध्ये, तोपर्यंत मित्रांनो मालाच तोडायला आला आहे. म्हणजे एकदा सुरुवात झाली ना, एकदा लक्ष्मीने धाव घेतली की शंभर टक्के धाव घेणार. तशी बघा आमची लक्ष्मी धाव घेते. बघा माझी तीन नंबरची मुलगी सानू कशी काम करते, तिकडे खुरपणाचं काम चालू आहे. बघा चकाच्या खुरपायचं काम चालू आहे. ती पाठीमागचं गवत जवळजवळ सगळं बाहेर काढलं पोरींनी माझ्या. खूप कष्टाळू मित्रांनो, आणि मी खरंच खूप भाग्यवान आहे की माझ्या नशिबात सोन्यासारख्या तीन मुलं देवबाप्पांनी दिलं. चला असू दे मित्रांनो, कारण खरंच नशीबवान मी या. संध्याकाळी गेल्यावरती एक तांब्या पाण्याचा मागितलं मित्रांनो, तीन तांब्या येतात. बाळ आता बास करा, सानू बास कर. तो का तिकडे गवतात केवढ लागला बघितला. नो दोन शब्द बोल की. हा तू कसं काय काम करते आज, शाळेत काय गेल नाही?
अगं चिकल खाली
सुट्टी असते म्हणून.
आज सुट्टी असती होय, म्हणून काय करते तू?
पप्पांची मित्र.
काय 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 नीट सांग की. पप्पांना
धर धर एवढं
पप्पांना
मदत करती
ओ चिगळ आणून टाकली.
मदत करते.
होय. आता काय करणार, तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या बागाला सुद्धा खूप सोनं चिकटलेले, खूप छोटे छोटे डायमंड होते मित्रांनो. आज हे डायमंड तोडा आलेत आपले आणि आज या डायमंडची किंमत शंभर प्लस झालेली बरं का. त्यामुळे खूप आनंद होत आहे आपल्याला. शंभर प्लस म्हणजे मित्रांनो खूप छान. आणि हे सगळं भाग्य हे जे होतं ना मित्रांनो, सारं जे चाललंय ना फक्त ह्यांच्यामुळे चाललंय, केवळ ह्यांच्यामुळे चाललंय. तोंडाला चिकट लावली काय का तर मित्रांनो कशामुळे, ह्यांच्यामुळं, कारण ह्यांचं नशीब चांगलं आहे, आहे का नाही? मुलींचं नशीब चांगलं आहे आमच्या. आमची सानू तर लय आव ह्याच्यातनं वाचवली मी, आजारातनं वाचवली आहे का नाही बाळा?
हा.
काय झालं तुला सांग, नीट सांग, नीट सांग.
ताप आलता.
ताप आला होता. परत काय झालं ताप आल्यावर? डॉक्टरांनी काय केलं?
इंजेक्शन दिला.
इंजेक्शन केलं. परत नाकात काय केलं?
नाकात नळ घातल्या.
नाकात नळ्या घातल्या होत्या. तापात झटका आला होता मित्रांनो, त्याच्यामुळं पूर्ण ह्याची गॅरंटी डॉक्टरांनी दिली नव्हती. डॉक्टर म्हणले होते की आता एक दोन तास आपण बघू काय होतं ते, नंतर तुम्ही घेऊन जाऊ शकता. एवढे जबरदस्त मित्रांनो माझ्या सानूसाठी मित्रांनो खूप म्हणजे जबरदस्त असं डॉक्टरांनी, आमच्या इंदापूरचे कदम डॉक्टरांनी खूप शर्तीचे प्रयत्न करून हे पिल्लू आमचं आमच्या ताब्यात दिलं, चांगलं छान असं सुखरूप. मित्रांनो खूप खर्च झाला, पण हे जे झालं ते फक्त ह्याच्या जोरावरती झालं, कारण आपल्या प्रती येण्याचा सोर्स हा शेतकरी म्हटलं की मित्रांनो येण्याचा सोर्स काहीच नव्हता. तेव्हा व्यापाराला आपले चालू नव्हते. आता आपण व्यापारामध्ये घुसलो की जेणे ज्या ज्या टाईमला आपलं मित्रांनो घरचं पिंक प पेरू, त्या टाईमला आपलं पिंक पेरू तोडायला आला मित्रांनो, त्या टाईमला आपल्या पेरूचं खूप म्हणजे खूप मार्केट ढासळलं होतं. टाईमला सगळ्यांचा पेरू तोडायला आला, त्याच्यामुळे आम्ही मग ह्याच्यामध्ये थोडंसं लक्ष दिलं मार्केटमध्ये की आपण आपलं माल स्वतः पिकवायचा आणि स्वतः विकायचा, कुठं तरी दोन रुपये आपल्याला राहतील.
माझ्या फोटो मध्ये बघ की.
हे केलं तर मित्रांनो शेतकरी सुखी राहील ना. तर मित्रांनो खरंच आज आपल्या शेतीवरती सगळी यंत्रणा चालते, तुम्ही पाहता आज हे पूर्ण देश मित्रांनो खरंच. आणि आज जी चाल आहे सगळी शेतकऱ्यांची जीवावर चाललेलं आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट बघा, शेतकऱ्यांपासून काही नाही. आज शेतकरी तुमच्या दुकानदार, आज दुकानदारी चालते एवढी मोठी, आज हार्डवेअर मोठे मोठे दुकान चालतात, कंपन्या कारखानदार काही असू द्या, फक्त शेतकरी मित्रांनो ह्याला कारणीभूत, कारण शेतकऱ्याच्या जीवावरती म्हटलं तर चालतंय. आणि आज जर शेतकरी राज्यात जर सुखी राहायचं असेल तर असंच थोडंसं चांगला भाव अशाच नवीन नवीन व्हरायट्या मित्रांनो केल्या पाहिजे तयार. आणि अशा व्हरायट्यामध्ये मित्रांनो चांगलं पैसे येतं. आज पिंक तैवानचा विचार केला मित्रांनो, पिंक तैवानला नुसता फोम जास्त लागतोय. आज त्याची कॉस्ट काढली का, आज एका फोमला किती खर्च येतोय आपल्याला, दीड रुपये खर्च येतोय मित्रांनो बसवायला त्याला. आज फोम जर बसवायचं म्हटलं दीड रुपये प्रति नग, आणि तो जर नग ह्या टिप्या राहिला तर मित्रांनो सगळं नुकसान. मग मग त्यासाठी आपण रेड डायमंडचा विचार काय केला की ह्याला काय होतं, सिलेक्टेड माल आहे, सिलेक्टेडच फोम लागतोय आणि पैसे चांगले होतात आहे बघा. त्याच्यामुळे माझी तळतळ आणि ह्यातनं काही साध्य नाही. लावा नका लावू तुमचा प्रश्न आहे, सांगाच काम आमचं, आमच्या ह्या शेतकरी जोडीचं.
तर बघा मित्रांनो, साईज आपल्याला दिसलं का त्या दिवशी आपण पेरू तोडला. मॅडम फोडावा पेरू आपला एक दाखवा.
हा बघा.
अयो पेरू फमुगडा कर. अरे बापरे,
पंप पॅक झालाय.
अयो दाखवा एक मिनटं. बघा मित्रांनो, साईज आपल्या पेरूची, क्वालिटी कशी वाटते, कशी क्वांटिटी क्वालिटी मित्रांनो यावंच लागतंय. कसा ती ब्रँड उपयोग आलाय तसा मित्रांनो आपला हा ब्रँड आहे. या मित्रांनो पेरू बघायला यावंच लागतंय तुम्हाला बी. नात करते काय असं काम आहे होय. <laughs> कस काय साईज झाली मॅडम आपल्या पेरूची एवढी?
साईज आता तुम्ही सांगायचं काम करताय, आम्ही करायचं. ते चाललंय की खुरपान बाग स्वच्छ करून घ्यावं म्हणलं.
बाग स्वच्छ करून घ्यावं म्हणलं. आज काय आणलंय बागेसाठी आपण?
त्याचं ती खाद्य
बागेचं खाद्य आणलेलं आहे.
रसायन
रासायनिक नाही, ते ऑर्गॅनिक म्हणायचं. रासायनिक आपण बंद करायचं. त्या पेरूला फम लावून घे बाबा, पेरू म्हणजे डायमंड आहे, हे झाकून घ्यायला एक दुसरी कॅरी बॅग लावून नाही तर माकी माशी याला डंक मारल. आणि ही पेरू म्हणजे आज मित्रांनो जवळजवळ चारशे ग्रॅमचा पेरू या, त्याच्यामुळं ह्याला जपावंच लागेल आपल्याला चांगलं.
नाही, तोडावं लागेल पेरू आपल्याला.
आता काय झालं?
आधी मला उचलून द्या, दोन तीन वजे होतील, घरी जाऊन टाकून येते.
हम्म बरं बरं चालतंय, चला. किती गावात काढलं बघू तुम्ही आज. आज भरपूर चकाचक केलेलं दिसतंय मॅडम तुम्ही आज.
गवत घरी एवढंच नेऊन टाकलंय गवत, अजून एवढंच आहे.
बघू. हां हां अय पिल्लांनो घरी चला, ऊन लागतंय लय. हे नेटमध्ये काय ऊन लागत नाही बरं का, ती सावली झाल्यामुळं. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपल्या बागेचं खाद्य आलेलं आहे बघा.
इथं आधी उचलून द्या.
ते बघा कसं आहे खत शेणखत मित्रांनो. हा नात करती काय या वाच लागतंय म्हणलं तर चालतंय. हे बघा मित्रांनो आपल्या बागेसाठी वाटतंय आपल्या बागेसाठी आणलेला मसाला. हा आता शेणखत घेतो उद्यापासून टाकणार. तर मित्रांनो मी काय करणार आहे आता, हे बेड जे खुरपलं ते आपलं, हे बेडवरती मी शेणखत टाकून देणार डायरेक्ट आणि माती लावून घेणार आहे. कारण आता बागेची मुळी तोडायची नाही आपल्याला, कारण ह्याच्यावरती माल आहे आता. फक्त बागेमध्ये आपल्याला आता स्टोरेज तयार करायचं, स्टोरेज. हां तर मी झालं का वजन बांधलंय आता चला मग चहा बी करा मस्तपैकी.
बांधलं.
तर मित्रांनो इथंच थांबतो, छोटासा एक ब्लॉग बनवला आपल्या शेतकरी जोडीनं.
आधी गवत आणू द्या सगळं
तर थांबायचं घेतच मग,
मग काय
कंटाळा आला का लय?
आज आला.
<laughs> कामाचा कंटाळा आलाय मित्रांनो खूप. तर चालतंय मित्रांनो, मी इथंच थांबतो. जय जवान.
जय किसान.